मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील दुधनी या ठिकाणी 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारपेठेमध्ये जी घट झालेली होती, आता ती घट आता थोडीशी वाढायला सुरुवात झाली आहे. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे 6900 ते 7000 रुपयापर्यंत. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट मलकापूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, या सर्व मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं आपल्याला दिसत आहे. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे ते मार्केट आहे बघा. यामध्ये कारंजा मार्केट 1025 क्विंटल अवकाळले 6000 ते 6740 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये. सरासरी दर 60 रुपये ते 67.4 रुपये कारंजा शहरामध्ये. सरासरी दर जर बघितला आपण 60, 65, 66 रुपयापर्यंत कारंजा. मलकापूर 690 क्विंटल अवकाळले 6100 ते 6780 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 61 ते 67.8 रुपये मलकापूर. अकोला मार्केट 1063 क्विंटल अवकाळले 5800 ते 6680 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये. सरासरी दर 58 ते 67 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट दुधनी मार्केट 690 क्विंटल अवकाळले 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये. सरासरी दर 60 रुपये ते 69 रुपये दुधनी या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 2022 रुपये 6300 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 63 ते 67 रुपये अमरावतीमध्ये आहे. नागपूर 544 क्विंटल अवकाळले 5300 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर 53 ते 67 रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. अहिल्यानगर 5850, पैठण 6300, मुरुम 6700, नागपूर 6600 रुपये, चांदूर बाजार 6600 रुपये, दुधनी 6850 रुपये, कर्जत 6200 रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पैठण 6100, मलकापूर 6700, दुधनी 6900, जालना 6600 रुपये या पद्धतीने आजचा बाजारभाव होता. महाराष्ट्रातील तुरीचे मार्केट रेट लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.